सगळा कधीचा आणलाय दिला आपल्याला. हे चमच्यावर आहे ना. पटकन भारीवर ना.
हा.
असा निघताय बघ ना, भारी टेक्निक आहे ना. काटा चमचा वापरा. मम्मी पाल आहे.
<laughs> घाबरली.
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज दिवसाची सुरुवातच माझी एवढी छान होणार आहे ना, कारण की मी आज झाडांना किती दिवसातून खत टाकते. कारण की मला किती दिवस झाला टाकायचा होता पण टाइमच नव्हता भेटत. कालच्या ब्लॉगमध्ये पण मी तुम्हाला बोललेली ना रेणू, खत टाकायचा आहे, पण तो आता तो आलाय क्षण.
हम्म.
आणि हे बघू शकता तुम्ही, हे बघा शेणखत आहे. तर ह्याच्या ना दुकानामध्ये ना आपण जे गणपतीचं सामान आणतो ना, देवाचं बिवाचं म्हणजे कुठलं पण पूजेचं, त्या इकडे भेटतात हे असे हे असतात.
देवाचं पूजेचं.
आपण काय बोलतात त्याला, आई याला काय बोलतात आई याला, असे गोल गोल शेणी शेणी असतात अशा एवढ्या गोल गोल, त्या विकत भेटतात, अशा 5 असतात.
आईला माहिती असेल. शेणी. हा. ते आपल्याला कोणी सांगितलेलं ते टाकत जावा.
कोणतरी कोण सोबत सांगितलेलं आपल्याला,
शेणी अशा सुकलेल्या शेणी. ते एकविरेला ते काका.
काका त्याने सांगितलेलं, तेव्हापासून आम्ही ठरवलंय का टाकत जायचं.
हा.
हे काय एकदा टाकलं ना आपण का 2-3 महिने बघायलाच लागत नाही, कारण की हे नॅचरल आहे ना शेवटी, किती केलं तरी ना.
फुलं येतात. चांगलं. हा.
तो खत काय वेगळा असतो पण चांगला आहे.
तो समज आपल्याला ओला तर भेटत नाही शेणखत वगैरे, मग आपण.
हा, आपल्या मुंबई साईडला कुठे आहेत, या गावा साईडला गोष्टी भेटतात ना.
हा. हा, म्हणून मग आम्ही हा टाकतो.
मग शेवटी आपल्याला विकतच आणायला लागलो ना, आपल्या इथे कुठे गाई म्हशी आहेत ना.
हा. शेवटी सुकवलेला हा.
हा, सुकवलेला असतो, पण तू कसं असं पाण्यात वितलून द्यायला लागतो तेव्हा तो वितळतो बघ, असं तुटतो ना, तो एकदम कडक असतो, एकदम कडक असतो.
हा. एकदम कडक असतो, पाण्यात ठेवायला लागतो.
आता पूर्ण पाणी करणार त्याचा आणि मग झाडांना टाकणार. झाडांना फुलं लय भारी लागतात ह्याची. आणि असं आपण जर विकत आणायला गेलो ना तर फुलांचा खत वेगळा येतो आणि असं झाड वाढायचा खत वेगळा येतो ना.
हम्म.
तर आता आपण टाकून घेऊया. हा गुलाबाचं झाड आहे, किती दिवस आम्ही खत ना टाकला. दिवाळीला बघशाल तर तुम्ही याला रास फुलं येत होती, पण आता फुलंच नाही, लक्षात नाही दिला ना मी.
आता किती दिवस तुम्ही लक्षच नाही दिलास.
आणि फुलंच बघा, हो भाई लय भारी झाले. मी ना आऊसच रोप आणलेला रे, बघला का तुम्ही?
हम्म.
आपली वेल तुटली काय ग?
कुठली?
मी खेचली तर मग
कशी काय? तू खेचलीस ग. काय सुनता.
हाय नेल ती, हाय ना जिवंत. हे बघा मी असे ना आमच्या दारात ना बी पडते ना तेव्हा असे तुळशी येतात छोट्या छोट्या. तर मी ना एवढीच होती ही, याच्यापेक्षा छोटी होती ही तुळस. आणि आता बघू शकता तुम्ही किती मोठी झाली.
हम्म.
अशा मी 3-4 तुळशी लावल्यात आणि त्या बाहेर पण आहेत. आणि आमची मेन तुळस तिकडे आहे. आणि ही आम्हाला रोपं भेटली ना की मी असे आणून लावते, मला लय आवडतात झाडं.
दारातच येतात त्याच्यात.
हा, ते कसं बी पडली का कुठे ना कुठे पडली का लगेच येतात ना.
बघा जास्वंदीचं झाड गणपतीत घेतलेलं ना आपण, ते गणपतीपासून त्याला आता कळ्या आल्या. ते बघा कुठेतरी बघा, दोन किती आले, दोनच आले वाटतं, दोनच आले.
अजून आल्या असत्या पण किती दिवस लक्षच नाही ना ग दिलंस. टाकायचं टाकायचं विसरूनच जातो.
आणि लय आणि नाही, आम्ही दारावरच झाडं घेतो, आम्ही काय कुठे नर्सरीत बिर्सरीत जात नाही घ्यायला नाही नो.
हा.
पण झाडं बघा ना किती भारी. तो एक झाडवाला येतो, लय भारी देतो झाडं पण आम्हाला नाही ना.
हम्म.
माणूस काय विचारायला लय भारी देतोय बघा ना. आणि त्याची झाडं ना कधीच मरत ना, किती मोठी होतात बघा झाडं.
अशी गावठी असतात.
गावठी असतात त्याची झाडं, फसवत नाही.
हे बघ, कळ्या आल्यात.
दुसरी लोक भैये फसून जातात.
कुठे आहेत ग कळ्या?
हे काय यातून कळेल.
हा, अजून एक कुठेतरी आले ना.
अजून पानं फुटतायत यादी काढायची.
दोन आल्यात बोललीस ना त्याला.
ह्याला आले,
कशाला?
ह्याला दोन आले. हे काय, ही काय, ही अजून एक येते बघ छोटी, ही एक आहे.
हम्म. काय बोलतोय?
आम्ही घरात पण लावतो झाड.
तुझीच लावले तुझं आता का?
बाहेर बाहेर जागा करून घरात लावायची.
बाहेर किती जागा आहे.
मस्त होती, छोटी होती वेल ही, एवढी होती, एवढी वाढली. अर्धी लोक कुंडीत पण लावतात नाही, आणि अर्धी पाण्यात पण लावतात. आवाज देते बघ तो. आता हे चमच्यावर आहे ना,
<laughs>
पटकन भारी बघ ना,
हा,
असा निघतोय बघ ना. भारी टेक्निक आहे ना, काटा चमचा वापरा. कारण की अशी जर सुट्टी माती केली ना तर चांगलं असतं झाडांसाठी, कारण की झाडांना पण ऑक्सिजन बिक्सिजन मिळतं ना.
तरी पाणी नाही घातलंय त्यासाठी खत टाकायचं होतं मग.
नाही खत टाकायचं आहे मग पाणी नाही घालायचं ना, तर सगळा ओला होईल ना घरात. अरे झाड माझी वेल
घरात घरात ओला नाही होणार, ते माती चिकट होते, मग ते खत कसं टाकणार?
ते नाही, पण घरात पण ओला होतं ना, इथून गलल ना शेवटी तो.
पण तसं नाही, माती अशी सुकी पाहिजे ना, अशी भुरभुरीत.
हा, आणि जास्त ना पाणी नाही टाकायचं झाडांना, पहिली गोष्ट. आता झाडा मरतात ना, कारण की ते चिकट असं बसतं ना, त्यांचं मुलाशा आवरून घेतं ना, ते मरतात.
हम्म. घट्ट होते ना माती, मग त्यांना कसं शेवटी त्यांना पण हे नाही भेटत ना ऑक्सिजन.
हा, हे बघा अशी माती पाहिजे, कमी टाकायचं पाणी, मग झाडं मस्त जगतात. आणि आपण जास्त टाकला ना मग झाडं मरतात. मस्त असं भेटतं.
सुनताचा आवडतं झाडांना.
काय मला सगळंच आवडतं, मला काय नाही आवडत असं नाही. झाडं आवडतात, प्राणी आवडतात, पक्षी आवडतात, सगळं आवडतं.
पण आपल्या इथे कशी जागा नाही ना रे.
काय?
म्हणजे कसं पक्षी प्राणी बिणी असं पाळायला आई समोर.
प्राणी पाळत वाघ.
वाघ नाही, बकरीचा पिल्लू बिल्लू जाम आवडतो. कोणी असं हल्ला बिल्लाला कमी लगेच हाताने घेतं याला का. आणि कुत्रा पण आवडतो पाळायला, पण तेवढा पुरतीचा कुत्रा. तशी आमची मैनूले भारी होती नाही ना? मैनूची दरवेळेस आम्हाला आठवण येतच कुठल्या पण ब्लॉग मध्ये.
कशी तोडते खत.
आईची मेकअप चालली.
काय?
आईची मेकअप चालली. हे असं तोडलं, अजून नाही वितळलं ते, आताच टाकलं रे, कसं लगेच बारीक होणार.
10 मिनिटं झाली असतील फक्त.
10 मिनिटं पण नाही झाली.
नाही?
टाकला आणि लगेच आपण ब्लॉग स्टार्ट केला.
कुठे?
मग?
आधी टाकलंस ना जरा?
नाही रे, तेवढं पण नाही झाले बघ, कया बारीक होतंय बघ.
हाताने करायला लागतं.
शेण आहे तो. कालचाच ब्लॉग चालू आहे ना, टाकलाय ब्लॉग, नक्की जाऊन बघा. आवडा बस ना ऐकायला.
हा.
खाली टाकू ना.
तरी अजून माती आणायला पाहिजे जरा.
कया माती आपल्या इथं हवेला जावायला लागल माती आणायला. हे बघा, याला झाला, याला टाकला. आता सगळी झाडं पटापट लावून घेते मी.
अजून बाहेर आहे ना ते आपली शेवंती वगैरे.
त्यांना पण टाकू ना आपण, त्यांना मगशी टाकू ना, आधी एक टाकून जाऊया ना.
हा.
आणि ते खिडकीतलं सगळं साफ करूया. ते पाला पडतो ना सगळ्या झाडांचा, असा पिवला पाला असला तर काढून टाकायचा, तो नाही ठेवायचा. आता पटक्याने टाकून घेता आणि मग दुसरी झाडं टाकताना, दुसऱ्या झाडांना खत टाकताना बाहेरची तर भेटू मग आपण. कशी काय मेहंदी काढते बघ.
हम्म.
हा. अजून नाही वितळला पाहिजे तसं आहे बघ. अक्का अक्काच आहे.
हम्म.
टाकला मी सगळ्यांना खत. आता झाडं हाय तशीच परत जागेवर ना.
हम्म.
देवा, मस्त झालंय, मोठा झाला. You know, तू नुसती बघायला असा.
मग घे फोन, काय ठेवशील फोन?
तू काढ, झाडांना खत टाक. मग आणि त्या पोरीने शेंगा काढल्या 10 वेलीच्या.
कोणी?
त्या बारक्या पोरीने. अरे अशा शेंगा येतात ना बाया.
बघ किती मोठं झालंय. आपले सफेद फुलं असतात ना, ते शंकराला आवडतात, सफेद निली.
हा.
ते झाड पण हा सफेद आहे, आम्हाला निला पाहिजे. भरपूर आलाय बघ. त्याला बिया ना, आपण जर फुलं नाही काढली ना तर फुल सुकतो आतमध्ये हे होतं आणि आतून लगेच शेंग येते. आणि जर फुलं काढली तर आपल्याला शेंगा नाही भेटणार. याला पाणी जास्त आहे.
असंच टाक. तू लय टाकलंयस पाणी.
मी नाही टाकलंय, तूच टाकतेस.
नाही, मी नाही टाकला काल.
कोण टाकलंय?
काल झाडांना नाही घातला, कारण की तू खत टाकणार बोलली.
मग खत नाही टाकला म्हणून कल्या उमलत नाही बघ, फुलत नाही बघ.
लय आहेत कळ्या, पण फुलल्या नाही.
लय आहेत कळ्या. कारण की हे नाही ना.
आता टाकल्या ना खत मस्त. आणि माती पण कमी आहे ग.
माती लाल माती पाहिजे. आपण काय करतो, इथून ही घेतो, जराशी भरणी घेतो आणि त्यात लाल माती करून मिक्स टाकतो. ती फुलं कशी घेणार?
तू तू
हम्म? झाडांची हौस आहे पण मातीच नाही. आणि माती आणायला गेली तर एवढीशी 50 रुपये, ती काय परवडणार आहे? काहीतरीच मागते त्या बाई.
काय?
लागल्या बाजूला वाढ. त्याला काळ्या मुंग्या लागतात ना, म्हणून मला राग येतो जास्त. झाडाला हा?
म्हणून फुलं नाही येत. म्हणून फुलं पण नाही ठेवत, फुलं पण ठेवत नाही. काहीतरी औषध टाकायला पाहिजे.
हे गवत बिवत काही कामाचं नाही.
काढला आईने त्या दिवशी, येत आहे तरी पण परत.
इथे तुळस भेटत नाही ना आपल्याला जास्त. आपल्याला विकत आणायची गरजच नाही लागत. माती बघ किती चिकट केली ना?
हम्म.
मी आता काय करते माहिती का, शेणाचं पाणी वरशीच टाकते, म्हणजे मुंग्या बिंग्या असल्या मरून.
नाही, त्याला काहीतरी औषध टाकायला लागेल, म्हणून ती वाढ नाही होत ना ग ते.
आपल्याकडे आहे हे घरात आहे ना, टाकायला पाहिजे.
फुलं नाही येत. औषध?
तू काय तो कर.
हा.
एवढं झाला सगळं संपलं. मला त्या झाडांना नाही होणार.
आणूया नंतर कधी.
त्याला मस्त फुलं येतात ना बघा. मुंग्याला मुंग्या लागून लागून काय केलं मुंग्याला. मला राग येतो मुंग्यांचा. राहू दे असंच ना?
हम्म. काय करते? काय पण नको करू.
अरे मग काय करणार, मुंग्या
दुसरा टाक, ह्याच्याने काय नाही होणार. हे नको टाकू.
हे टाकू, याला टाकू जरासं आंब्याला.
पाणी टाक. हम्म.
हे बघ, आंब्याला मस्त माती.
मम्मी, पाला आहे.
घाबरली.
शी दिवस तेच कलरची आहे व. दिसते तरी?
हा, सेम सेम
सेम कलर आहे. तिच्या बाजूलाच बसली आहे मी जी.
अशी.
या आता ना बसणार, आता अशीच खत टाकते. तेच बोल, हलतंय काय? सेम सेम बघ. आम्ही चाललो बाजारात. आई, ये रे तू.
आम्ही नाही, तूच चाललीस.
मीच चालले. आईला बोलवतो, चल. आई नाही येत आहे. आज रविवार आहे ना, मग काहीतरी स्पेशल. आई, काय आणायचं आज मागून आपल्याला?
11 वाजले, काम नाही झाली.
हा, 11 वाजले. हिला सांगतं मी लवकर उठत जा, पण ही बाई 9लाच उठते.
हा.
मग तू.
कोण? बाई काय?
बाई, रेणुका बाई.
हम्म.
रेणुका आमची काय कामाची नाही, फक्त ब्लॉग काढायच्या कामाची.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आता सगळी कामं मीच करणार. आता मावरा हाणायला पण मीच जाणार.
हा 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 हा.
तू काय खाणार? बकऱ्याची मुंडी खाते अरे, काय पण पकवते गपचूप गप.
नाही नाही.
आता मी चाललो मावरा आणायला.
गप.
आता मावशीकडनं मावरा घेऊन येते मस्त. बघा, आई येत असेल तर आईला हे येऊन जाते ना मग. तर बघूया काय भेटते आपल्याला आज मावरा ना.
हम्म. हम्म.
चला बाय, भेटते नंतर. मी आता मार्केटमध्येच चालले. हे मावशी, दे मला. काय देशील? पापलेट कशात देत ना पापलेट? हा, आयुष्य चांगलं नाही लागणार.
म्हणून तुला कालच बोललो, मान नाही बघ ना, बाप तुझ्याकडे दिलंय.
पैसे घ्या. नाही नाही, पैसे घे. एवढा नको. नाही नाही, 200 तरी घे. बस बस, चल, thank you. बा, आलेले सुरुवात नाही मावरा. हे बघा, काय काय वेगळा वेगळा कर. तरी कोलबीचा ऐका तिला वाटा असेल बाजारात.
200 रुपये.
हा यो
200. नाही, एवढे नाही लावला.
नाही, एवढाच लावलाय अख्खा वाटा.
वाटा दिला तुला?
हा, अख्खा वाटा दिलाय. बोंबलांचा पण अख्खा वाटा दिलाय.
200 रुपयाला एवढं लावलं ना 200 रुपयाला एवढी?
हा, काय काय माहिती, असतील आहे 200 रुपयाला असतील. मला वाटतं महाग बीग असतील. मी नाही विचारला, ती डायरेक्ट भरभर करतं. तिला तुला माहिती आहे ना, ती डायरेक्ट भरभर करतं.
एवढी नाही 200 रुपयाला कोणी.
500 रुपयाला असेल नाही वाटा? हा,
200 रुपयाला वाटा, पण एवढा नाही लावला.
नाही रे, वेगळीच कोलबी आहे ना ही. ही बघ रेणू, मावरा बघ ये.
भारी.
बोंबील भारी आहे ताई.
बोंबील पण भारी.
आणि ए बागडं
बागडं पण भारी.
कसं आहे रेणू मावरा? हा मस्त. सगळा कधीचा आणलाय दिला आपल्याला?
पैसे नव्हते घेतला.
पैसे नव्हते घेत, 200 रुपये तरी मी देऊन आलो.
जाऊन दे, फुकटचा नाही का?
देतो ती दरवेळेस देतो ना नो. हा, तुला काय वाटतं देताना?
देते.
एवढा कोण देणार आहे आपल्याला 200 रुपये?
चार बोंबील लावतात 200 रुपयाला. एवढी नाही कोलबी.
नाही, तेवढाच वाटा लावलाय.
एक एवढी कोलबी लावली त्यांनी.
हा, एवढाच वाटा लावलाय आई.
काय माहिती.
आणि एवढा बोंबील अख्खं दिलं रे, वाटाच अख्खा. हा.
एवढं वाटायला लावलं आणि पक्क लावलं.
हा, पक्का लावल्या ना. आता काय करणार जेवायला?
काय करणार?
काय करतो तू जेवायला आता?
करूया ना बोंबील तळूया. काय करतो?
काय करते?
कांदा टाकू पुरा?
नाही, साधा बनवायचा, नाही तर नको.
बटाटा काय सुकी.
बटाटा कोलबी करूया आई आता आपण आणि बोंबील करूया. बागडे ठेव.
हा, चालेल.
ना, बागडे ठेव. ओके, चल साफ कर आता मस्त. आणि डायरेक्ट आता आपण
बाहेर गेलो तर कावले येतील सगळे.
नको, इथे साफ करूया ना आपण. हा, मी कोलबी साफ करताय, तू बोंबील साफ कर आणि बागडे साफ करून फ्रीजमध्ये ठेव. हा, चल मग. हे बघा जेवायला काय केलंय आईने. कोलबी बोंबील तळले आणि कोलबी आणि भात. आता मस्त दाबून जेवणार ना. बागडे गेले मग तुम्ही घेतले काय?
बागड्यांचा रसा आहे.
तो रेणुकाचा ताट, रेणू तिथे बसलेली जेवायला, चॅनल बदलासाठी इथं आले. आणि ह्यो माझा ताट. तर जेवून घेते. रेणू, तुला जेवत?
जेवते.
रेणूचा अवतार मस्त आहे. खुर्चीत तो ताट किती लांब ठेवलं, चॅनल बदलायला आले तिथून. आम्ही एक घास घेतला, ती बोलते ब्लॉग काढायचा आहे ना रेणू?
कधी बोलली ब्लॉग काढायचा?
मग कधी बोललीस काय? नाही, मलाच आठवण आली ब्लॉग काढायचा. मी रेणूला बोलली फोन दे चल. नाही नो, मस्त आईने रसा केलाय, मस्त केलाय आईने रसा आणि बोंबील आणि बागडं केले आहेत, पण मी नाही खाणार, मला एवढाच खावायचा आहे. लय भारी लागतोय, पण एक घास खाऊन बघितलाय. तुम्ही पण या नक्की जेवायला. नाही ना? आता मी जेवून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. चला या जेवायला.